इकडं तर ये. काय करते? ये दो एक ये दे तर. अरे ते काय मेहंदी आहे का हातावर काढायची? काढ माझ्या. कोण आहे?
हा, खायचा कोण आहे?
अर्जंट अर्जंट निघत अर्जंट अर्जंट कोण आहे?
खायचंय.
अर्जंट मेहंदी निघते.
नाही नाही, आईस्क्रीम आहे, आईस्क्रीम आहे.
हा कोण म्हणलं?
ठीक आहे.
आईस्क्रीम आहे
इथं दाखवलं ना.
दाखिले का?
हा, मला दाखवलं होतं.
बर मग खा मग. पिल्या खातोय का?
हा,
त्याचे बघितलं असेल तो आता म्हणते असेल हा तुला काय माहित नाही बाई. <laughs> चला चला जेवायला.
तुम्हाला तुम्हाला आणलं का?
मला काय करायचं? तुम्ही खाल्लं म्हणजे मी खाल्लं, मग काय आहे ना पिल्या?
हा का?
पिल्या तर नाही विचारतोय का खायचंय का काय? बरं दे की मला. खातो. खायला दिले मागं तू. <laughs> अवघड आहे, दे तू. मर्जी उष्टी खाणार का?
मरणार थोडी आहे. काय टाकणार का त्याच्यात?
एवढी खाल्ली काय होती काय माहिती. <laughs>
आई. खाल्ली.
काय?